नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला तर आज आपण तव्यावरचं मस्त कारलं बनवूया. तर लोखंडी तव्यावरलं कारलं तुम्ही नक्कीच खाल्लेलं नसेल. एक प्रकारचा वेगळाच त्याला खरपूसपणा असतो, छान अशी चव असते. त्यामुळं माझ्यासारखं हे लोखंडी तव्यावरलं कारलं तुम्ही नक्की खाऊन पहा. बिलकुल कडू बनत नाही. 3 ते 4 दिवस व्यवस्थित टिकून राहतं आणि खायला तर खूप जबरदस्त. तर चला मग हे लोखंडी तव्यावर कडू न बनणारं कारलं कसं बनवायचं ते पण छान असं वरनं हलकंसं कुरकुरीत, आतमध्ये एकदम चवदार. तर कारलं बनवायला पहा मी या ठिकाणी 250 ग्रॅम कारले घेतलेत. तर कारले दोन प्रकारचे असतात, काही या छोट्या आकाराचे कारले मिळतात तर काही असे मोठ्या आकाराचे. तर त्यातली त्यात मी हे छोट्या आकाराचे कारले 250 ग्रॅम कारले आहेत, 10 रुपयाला 250 ग्रॅम असे मी विकत आणलेत. तर कारल्यावर भरपूर फवारे मारलेले असतात, त्यामुळे यांना मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. हे पाहता कारले धुवून घेतले, त्यांना आपल्याला कापून घ्यायचे. तर कारल्याला जे लांब लांब देठं आहेत ते मला खूप आवडतात, त्यामुळं मी ते देठं कापून घेणार नाही आहे. तर कारल्याचा खालचा जो शेंड्याकडला भाग आहे तो थोडासा कापून घेतला आहे आणि मग याला सुरीनं अशी उभी चीर पाडून घ्यायची, कारण आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे. कारल्यामध्ये पहा अशा बिया असतात, काही बिया कोवळ्या कोवळ्या असतात तर काही बिया थोड्याशा कडक असतात, तर त्या काढून घ्यायच्यात आणि अगदी सहज आपल्याला या बिया काढता येतात. हे पहा आता शेंड्याकडला थोडा थोडा भाग कट केला आहे आणि सुरीनं उभी चीर घ्यायची आणि मग सहज यातल्या बिया, आता ह्या बिया पहा कारला आतून थोडंसं लालसर आहे, मग ह्या बिया कडक आहेत, ह्या पण काढून घ्यायच्या. आता सर्व कारले मी अशा पद्धतीने कापून घेतलेत. हे पहा, आणि ह्या कारल्याची भाजी दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि खायला पण खूप जबरदस्त लागते. आता सर्वात प्रथम कारलं कडू लागू नये म्हणून आपण एक सोपी पारंपरिक टिप्सचा वापर करणार आहोत. तर या ठिकाणी मी जाडसर मीठ घेतले, त्यामध्ये एक चमचाभर हळद घातली. तर हळद आणि मीठ आपल्या घरामध्येच असतं, तर हळद मीठ मी एकत्र केले आणि ते थोडं थोडंसं या कारल्यामध्ये भरून घ्यायचं. हे पहा अशा पद्धती अगदी थोडं थोडं भरायचं, नाही तर खूप खारट बनती नाही मिठामुळं. हे पहा, तर असं केल्यामुळं ही कारल्याची भाजी बिलकुल कडू बनत नाही. हवं तर तुम्ही छोटासा यामध्ये चिंचेचे तुकडे घालून ते जरी भरले तरी चालेल, किंवा चिंच न घालता फक्त मीठ हळद भरली तरी पण चालेल. हे पहा, आता सर्व कारल्यांमध्ये मी मीठ हळद भरून घेतली. आता आपण यांना वाफाळून घेतोय.
तर वाफाळण्याकरता काय करायचं आहे आपल्याला, गॅसवर मी एका पातेल्यामध्ये आधीच 1-2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे पाण्याला झाकून ठेवलं होतं पटकन गरम होण्याकरता. पाणी चांगलं गरम झाले, त्यावर आता एक स्टीलची चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये आपण हे कारले ठेवूया. तर या ठिकाणी पहा आपण कारले चाळणीमध्ये वाफाळून घेतोय, त्यामुळं त्याची पौष्टिकता कमी होत नाहीये. आता पहा चाळणीमध्ये गरम वाफा पाण्याच्या यायला लागल्यात. वर घट्ट चाळणीवर झाकण ठेवायचं आणि फुल गॅसवर एक 10 मिनिट आपण यांना वाफाळून घेतोय. तर कारले वाफाळायला जास्त वेळ लागत नाहीये, एक 10च मिनिटात छान वाफाळले जातात. 10 मिनिटांनी मी झाकण काढले, पाहूया. हे पहा सुरीने असं हलकंसं याला दाबून पाहायचं. सुरी जर सहज कारल्यामध्ये आत गेली तर समजायचं कारले वाफळले, आणि नाही गेली तर मग आणखीन 1-2 मिनिट वाफाळून घेऊया. तर मी पण आता यांना आणखीन 2 मिनिट वाफाळून घेते, कारण हे अजून वाफळलेले नाही येतं, कडक आहेत थोडे. तर कारले वाफाळूस तर आपण कारल्याच्या भाजीचा मसाला बनवूया. तर मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं सुकं खोबरं बारीक करून घातले, कारण पटकन मिक्सरला बारीक होण्याकरता. आता मी याला आधी खोबऱ्याला बारीक करून घेतले. त्यानंतर एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घालूया. लसूण मी पूर्ण सोलून असा पांढरा करत नाही, थोडे थोडे टरफलं त्याला शिल्लक ठेवते. आणि साधारणतः मूठभर भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्याचे पण मी टरफलं काढत नाही आहे, तुम्हाला हवे असेल तर काढू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ, मीठ थोडं कमी घालायचं, कारण कारले उकडताना पण आपण मीठ भरलेलं आहे. थोडासा कढीपत्ता वाटणातच घालूया, तुम्ही फोडणीत घातला तरी चालेल, परंतु मी वाटणातच घातलाय. आणि 1 चमचाभर लाल मिरची पावडर आणि 1 चमचाभर कांदा लसूण मसाला. तर तुमच्या घरामध्ये जो मसाला तुम्ही खात असाल तो याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर 1 चमचाभर धना पावडर. आता सर्व मसाले घालून झालेले आहेत. आपण मिक्सरला याला थोडंसं रवेदार बारीक करूया. खूप जास्त याची पापडी होईपर्यंत बारीक करायचं नाहीये, रवेदार बारीक करायचं. हे पहा मिक्सर चालू बंद चालू बंद करत मी याला रवेदार बारीक केले, कारण पापडी होईपर्यंत जर याला बारीक केलं आणि तो मसाला जर कारल्यामध्ये भरला तर मग कारल्याची भाजी खाताना चिकट लागते, त्यामुळे असा रवेदार मसाला बारीक करून घ्यायचा. मसाला आता मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्यामध्ये थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मी याला आता मिक्स करून घेतलेला आहे. तर कारल्याच्या भाजीचा मसाला तयार झाला आहे. तर पाहिलं तुम्ही किती सोपा आहे हा मसाला बनवायला, आणि याला थोडासा ओलसरपणा पण आहे, कारल्यामध्ये चांगला भरता येईल. आणि तुम्हाला जर वाटलं मसाला थोडा कोरडा कोरडा लागतोय तर 1-2 थेंब पाण्याचे घालून त्याला थोडासा ओलसर करा. आता चला इकडं कारले उकडलेत की नाही पाहूया. तर हे पहा कारले छान वाफळलेत, त्याचा रंग बदललाय आणि सुरीचं टोक कारल्यामध्ये घातल्याबरोबर आत जात आहेत, थोडेसे नरम पडलेत.
म्हणजे छान प्रॉपर उकडलेले आहेत. यापेक्षा जास्त यांना वाफाळायचं नाही आहे, नाहीतर मग हे यांचा असा खूप असा गाळ तयार होईल आणि मग परतताना त्यांना व्यवस्थित आपल्याला परतून घेता येणार नाही, ते तुटल्या जातील. आता हे थोडे थंड झाले की मी यावर गार पाणी घातले, थंड पाणी, कारण यामध्ये आपण मीठ हळद भरलेली आहे त्यामुळे हे खूप खारट लागतात. त्यामुळं थंड पाण्यामध्ये यांना धुवून घ्यायचं, म्हणजे मिठाचा खारटपणा कमी होईल. हे अगदी सावकाश व्यवस्थित आतमधून सर्व मीठ काढून घ्यायचं आणि हे वाफाळलेले असल्यामुळं नरम झाले, त्यामुळं हलक्या हाताने यांना दाबून असं पिळून पाणी काढून घ्यायचं. जोरात जर दाबलं तर मग हे कारलं तुटू शकतं, त्यामुळं हलक्या हाताने व्यवस्थित पाणी पिळून काढून घ्यायचं. हे पहा, एका वेळेस एकच कारलं असं मुठीमध्ये हळूच दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पाणी निघल्या जातं. आता कारल्यातलं पाणी काढून झाले, कारले कोरडे कोरडे झालेत. तर चला आता याच्यामध्ये हा मसाला भरूया. हे पहा, वांग्यामध्ये जसा मसाला भरतो तसा जेवढा मसाला मावेल किंवा तुम्हाला खूप जास्त मसाला लागला तर जास्त भरा, कमी लागला तर कमी भरा. तर मी थोडा प्रमाणातच भरलाय. आणि मसाला भरल्यावर कारला असं दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला कारलं परतताना बाहेर येत नाही. हे पहा, तर तुम्ही या पद्धतीने सुकं तव्यावरलं कारलं बनवून पहा, खूप जबरदस्त लागतं खायला. 2 ते 3 दिवस व्यवस्थित टिकून राहतं, खराब होत नाही. प्रवासाला जायचं असेल 2-3 दिवसासाठी तर भाकरी चपातीबरोबर भाजी म्हणून हे कारलं बनवून नेऊ शकता. हे पहा, आणि विशेष म्हणजे बिलकुल हे कडू बनत नाही, खायला एकदम जबरदस्त लागतं. जे लोक कारलं खात नाही ते सुद्धा आवडीनं खातील असं हे कारलं बनलं जातं. आता मसाला थोडा शिल्लक आहे, तर चला आता कारल्याची भाजी आपण परतून घेऊया. तर मी लोखंडी तवा गॅसवर गरम करायला ठेवला आहे. गॅस मध्यम आहे, खूप फुल गॅस करायचा नाही, नाही तर भाजी करपल्या जाईल. आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल गरम झालं की थोडासा 2-3 चिमूट हिंग आणि 1 चमचाभर पांढरे तीळ घातलेत. हे पहा, हवं तर आता या स्टेजला तुम्ही फोडणीमध्ये कढीपत्ता घालू शकता, परंतु आपण कढीपत्ता आधीच वाटणामध्ये वाटून घेतलाय. आता या कारल्याच्या फोडी घालूया. तर कारलं परतताना जास्त उलटपलट करायचं नाही. मी काट्याचा चमचा घेतलाय, त्याने अगदी सावकाश उलटपलट करून आपल्याला सर्व अंगावर याला खरपूस असं परतून घ्यायचंय. हे पहा, आता सर्व तेल कारल्याने शोषून घेतलंय आणि कारलं पहा वरनं छान लालसर परतलेलं दिसत असेल. आणखीन 1-2 मिनिट आपण याला गॅस बारीक करून परतून घेऊया.
म्हणजे वरनं मस्त कुरकुरीत बनतं, आतला मसाला पण व्यवस्थित परतल्या जातो आणि खायला मग भाजी एकदम टेस्टी लागते. तर एकदम सावकाश 2-3 वेळेस याला उलट पलट करत परतून घ्यायचं. आता कारलं छान परतले, जवळून दाखवते पहा, वरनं किती मस्त असा लालसर रंग आलाय. हे पहा, आतला मसाला पण छान परतलाय, असं वरनं हलकंसं कुरकुरीत झालंय. आणि बारीक गॅसवर परतून घ्यायचं म्हणजे करपत नाही, मसाल्याची चव पण बिघडत नाही, एकदम छान असं टेस्टी बनल्या जातं हे कारलं. आता कारलं परतून झालेलं आहे, आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला माझी ही लोखंडी तव्यावरली कारल्याची भाजी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, इन्स्टावर सुद्धा मराठी सुगरणला फॉलो नक्की करा. आणि माझ्यासारखी कारल्याची भाजी बनवून खाऊन पहा, मी खात्री देते खूप आवडेल तुम्हाला. आणि 2 ते 3 दिवस ही भाजी टिकून राहते, बिलकुल खराब होत नाही. फक्त खाण्याआधी पुन्हा थोडंसं तव्यात तेल घालून गरम करून परतून खाऊन पहा, खूपच जबरदस्त लागते. गरम गरम वरण भात खिचडी भाताबरोबर पण तोंडी लावू शकता. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.